दिवसभराचा थकवा दूर करण्यासाठी असो किंवा व्हिटॅमिन सीची कमतरता भरून काढण्यासाठी रोज एक चमचा हा पदार्थ जर तुम्ही सेवन कराल तर तुमचे सगळे आजार दूर होतील. हा पदार्थ आवळ्यापासून बनवला जातो. याचं नाव आहे आवलेह. आजी पणजी हा पदार्थ बनवताना कधीतरी तिच्या तोंडून तुम्ही याचं नाव ऐकलं असेलच आणि नसेल ऐकलं तरी काही हरकत नाही. आज आपण आवळ्यापासून आवलेह कसा बनवायचा, या पदार्थामध्ये आवळा शिजवला किंवा वाफवला जात नाही, साखर, गूळ, खडी साखरेचा देखील वापर केला जात नाही. वर्षभर टिकणारं आवलेह कसं बनवायचं आणि त्याचसोबत आवळा सरबत प्रीमिक्स बनवणार आहोत. एकदा बनवलेलं हे प्रीमिक्स तुम्ही वर्षभर वापरू शकता. फक्त यामध्ये पाणी घातलं की तयार आहे आवळ्याचं सरबत. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हिवाळ्याची चाहूल लागली म्हटलं की सगळीकडे मस्त ताजे असे हिरवेगार आवळे दिसतात. गावाकडे तर प्रत्येक दारापुढे एक तरी आवळ्याचं झाड असतं. तर आज आपण आवलेह बनवण्यासाठी घेतले आहे एक किलो आवळे. आवळे घेताना थोडे मोठ्या आकारात घ्यायचे. दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आवळ्याला अमृत फळ म्हटलं जातं आणि त्याचे फायदे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. तुमचे जर केस गळत असेल, स्किन ड्राय झाली असेल, डोळ्याभोवती काळे वर्तुळ असेल तर तुम्ही आवळा आवर्जून खाल्ला पाहिजे. आवळा धुवून घेतल्यानंतर तो काढून घ्यायचा आहे, पुसून घेण्याची गरज नाही. आता हा धुतलेला आवळा लगेचच आपल्याला किसून घ्यायचा आहे. आवलेह बनवताना आवळा शिजवण्याची, वाफवण्याची अजिबात गरज नाही. कच्च्या आवळ्याचा वापर करूनच हा पदार्थ बनवला जातो. किसताना थोडी जाडसर किसणी वापरून आवळा किसून घ्यायचा आहे. यासाठी आवळा घेताना थोड्या मोठ्या आकारात घ्या, म्हणजे लवकर किसला जाईल आणि त्याची बी फेकून न देता तिचा देखील वापर करायचा आहे. तर हा सगळा आवळा किसून घेतला. अगदी फ्रेश आवळ्याचा वापर केलेला आहे. आवळा जर थोडासा जरी खराब असेल तर हा पदार्थ लवकर खराब होईल, म्हणून शक्यतो चांगले आवळे वापरा. सगळ्या आवळ्याचा किस करून घेतला आहे. अगदी पांढरा शुभ्र असा हा आवळ्याचा किस तयार झाला. पण त्यातल्या ज्या बिया आहेत त्या फेकून न देता उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या, त्याची पावडर करायची. जर तुम्ही केसांना मेहंदी लावत असाल तर त्यामध्ये ही पावडर मिक्स करून मेहंदी लावू शकता. आता आवळ्याचा जो किस आहे त्यातला रस काढून घ्यायचा. तर हातानेच व्यवस्थित प्रेस करून यातला सगळा रस काढून घ्यायचा आहे. आवळ्याचा हा रस वेगळा करायचा यासाठी, कारण हा पदार्थ न शिजवता न वाफवता बनवला जातो. आवळ्यातला जो रस आहे त्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे हा पदार्थ लवकर खराब होऊ शकतो. म्हणून त्यातला सगळा रस हाताने शक्य होईल तितका प्रेस करून काढून घ्यायचा. तर सगळ्या आवळ्याचा जो किस आहे त्यातला रस काढून घेतला.
तुम्ही म्हणाल असा हा फ्रेश आवळ्याचा रस टाकून द्यायचा का, तर अजिबात नाही. तुमच्याकडे जास्त व्यक्ती असेल तर दोन दोन चमचे रस जरी प्रत्येकाने घेतला तरी तो संपेल, पण जर नसेलच घ्यायचा तर याच रसाचा वापर करून वर्षभर टिकणारं आवळा सरबत प्रीमिक्स देखील बनवणार आहोत. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही आवळ्याचं सरबत पिऊ शकता. आता हा किस जो आहे तो एका मोठ्या भांड्यात काढून घेतला. बघाल तर अजिबात ओलसरपणा त्यामध्ये नाही, कारण सगळा रस आपण काढून घेतलेला आहे. आवलेह बनवताना यामध्ये खडीसाखर, गूळ किंवा साखरेचा अजिबात वापर केला जात नाही, तर वापरलं जातं मध. इथे एक किलो मध घेतलं, कारण आपण एक किलो आवळा घेतला होता. जेवढा आवळा तेवढंच मध यामध्ये वापरलं जातं. अगदी पारंपरिक आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेला हा पदार्थ, कारण पूर्वी मध देखील घरचंच असायचं, त्यामध्ये भेसळ नसायची, म्हणून हा पदार्थ वर्षानुवर्ष खराब होत नव्हता. आणि आजकाल जे भेसळयुक्त मध आहे त्यामुळे हा पदार्थ लवकर खराब होऊ शकतो, त्यामुळे चांगल्या क्वालिटीचं मध वापरा. तर इथे मी पाऊण किलो मध घालून घेतलं. आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक किलो आवळ्यासाठी पाऊण किलो मध वापरलं, कारण आपण नंतरही घालणार आहोत. जर यामध्ये मधाचं प्रमाण कमी झालं तर आवळाचा जो किस आहे तो कोरडा पडतो, त्यामुळे त्याला बुरशी लागते, ते खराब होतं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये अजून कोणतेही पदार्थ वापरले जात नाही. मध आणि आवळ्याचा किस यापासून हा पदार्थ बनला जातो. तर जर तुमच्याकडे डायबिटीज पेशंट्स असतील जे गूळ साखर खाऊ शकत नाही त्यांच्यासाठी तर अतिशय उपयुक्त. यामध्ये नऊशे ग्राम मधाचा वापर केला आहे. शंभर ग्राम मध जर आवश्यकता असेल तर सगळ्यात शेवटी घालायचं. अर्धा लिंबाचा रस घालून घेऊया. यामध्ये फक्त अर्धा लिंबाचा रस वापरला, त्यामुळे पदार्थ जास्त दिवस टिकतो आणि त्याची चवही चांगली लागते. लिंबाचा रस घालून झालं की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तयार आहे अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेला आवलेह. पण अजून तो तयार झालेला नाही, त्यासाठी घ्यायची आहे काचेची बरणी. हा पदार्थ भरून ठेवण्यासाठी फक्त काचेची बरणी वापरायची, प्लास्टिकचा डब्बा किंवा स्टीलचं भांडं वापरायचं नाही. त्यामध्ये हा पदार्थ भरून ठेवायचा आहे. जसं आपण लोणचं काचेच्या बरणीत भरून ठेवतो किंवा चिनी मातीचं भांडं असतं त्यामध्ये देखील भरून ठेवू शकता. आता ही बरणी दोन ते तीन दिवस उन्हामध्ये ठेवायची. त्यावर सुती कपडा घालायचा, त्याचं तोंड व्यवस्थित बंद करून घ्यायचं. पण रोज ते चमच्याने हलवून पुन्हा त्यावर सुती कपडा घालून उन्हामध्ये ठेवायचं आणि ही प्रोसेस दोन ते तीन दिवस करायची आहे. आता आपण सरबत प्रीमिक्स बनवणार आहोत. त्यासाठी जे आवळ्याचा रस होता, एक कप आवळ्याचा रस होता तो एका ताटात काढून घेतला. एक लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे आणि यामध्ये एक छोटी वाटी आणि चमच्याने मोजून घ्याल तर दहा ते बारा चमचे आल्याचा रस घालून घेतला. दोन मोठे तुकडे आले मिक्सरवरनं फिरवून त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि हा रस गाळून घेतला की तयार होतो आल्याचा रस.
यामध्ये दोन कप साखर घालणार आहोत. सुरुवातीला एक कप साखर घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. जर तुम्हाला ही साखर वापरायची नसेल तर त्याऐवजी खडी साखर वापरू शकता. खडी साखर मिक्सरवरनं हलकीशी जाडसर अशी दळून घेऊन त्याचा वापर तुम्ही यामध्ये करू शकता. दोन कप साखर घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आवळ्याचं सरबत प्रीमिक्समध्ये आवळ्याचा रस, लिंबाचा आणि आल्याचा रस वापरलेला आहे. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट हे सरबत तयार होतं. आता हे मिक्स करून झाल्यानंतर दोन वेगळ्या ताटात काढून थोडंसं पातळसर करून घेतलं, जेणेकरून ते लवकर सुकलं जाईल. तर एक दिवस मी उन्हामध्ये हे सगळं सुकवून घेतलं आहे. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर पंख्याच्या हवेखाली सुद्धा सुकलं जातं, पण उन्हामध्ये सुकवल्यामुळे ते लवकर सुकतं आणि काम थोडंसं सोपं होतं. दुसऱ्या दिवशी बघाल तर अगदी कडक हे झालं आहे, हाताला अजिबात चिकटलेलं नाही. जरी ते वरतून कडक दिसत असेल, सुकलेलं दिसत असेल, पण आतून ते ओलसर असतं. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आहे. वरतून जरी ते सुकल्यासारखं दिसत असेल पण आतून ओलसर असतं. ओलसर असल्यामुळे त्याची पावडर होणार नाही, त्यामुळे ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. तर दोन्हीही ताटातलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मोकळं करून घेतलं. आता शक्य असेल तर उन्हात सुकवा किंवा पंख्याच्या हवेखाली सुद्धा सुकवू शकता. पंख्याच्या हवेखाली सुकवताना दोन ते तीन दिवस लागतात, पण उन्हात जर सुकवलं तर अगदी दोन दिवसामध्ये व्यवस्थित सुकलं जातं. मी दुसऱ्या दिवशी हे उन्हामध्ये व्यवस्थित सुकवून घेतलं. दोन दिवसामध्ये अगदी परफेक्ट सुकलं गेलं आहे. तुम्हाला जास्त वेळही लागू शकतो. आता सुकल्यानंतर बघाल एकदम घट्टसर झालं आहे, जराही त्यामध्ये ओलसरपणा नाही. आणि असंच मिश्रण हवं, जर ओलसर वाटत असेल तर पुन्हा एक दिवस व्यवस्थित सुकवून घ्या, तरच त्याची पावडर व्यवस्थित होईल. आता यात जरासुद्धा ओलसरपणा नाही, लगेचच आपण पावडर बनवून घेणार आहोत. सगळ्यात शेवटी यामध्ये एक टेबलस्पून काळं मीठ घालून घेतलं. साधं मीठ वापरलेलं नाही, फक्त काळं मीठच वापरलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच मिक्सरवरनं फिरवून त्याची पावडर बनवायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढं मावेल तेवढंच मिश्रण यामध्ये घालायचं, खूप जास्त घालू नका, त्यामुळे पावडर व्यवस्थित होणार नाही आणि कदाचित मिक्सरही खराब होऊ शकतं. तर बघाल अगदी पटकन ही पावडर तयार होते, कारण जे मिश्रण आहे ते व्यवस्थित सुकलेलं आहे. जर ओलसर असतं तर अशी पावडर तयार झाली नसती. म्हणूनच मिश्रण व्यवस्थित सुकवून घ्या आणि त्यानंतर ही पावडर बनवून घ्यायची. अगदी परफेक्ट असं आपलं हे आवळा सरबत पावडर तयार होते. वर्षभर तुम्ही आवळ्याचं सरबत बनवून पिऊ शकता. एकदम बारीक ही पावडर मिक्सरवरनं फिरवून घेतली आणि बघाल तर किती साधं सोपं असं हे आवळ्यापासून बनवलेलं सरबत प्रीमिक्स, जे तुम्ही वर्षभर सरबत बनवून पिऊ शकता.
काचेच्या बरणीमध्ये हे सरबत प्रीमिक्स भरून ठेवायचं. शक्य असेल तर फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवलं तरी चालेल, पण ते जास्त दिवस टिकावं म्हणून फ्रीजमध्ये ठेवा. आणि आता याचं सरबत कसं बनवायचं तेही बघूया. तर ग्लासामध्ये थोडासा घातला आहे बर्फ आणि त्यानंतर दोन चमचे आपण जे सरबत प्रीमिक्स बनवलं ते घालून घ्यायचं. यामध्ये घालायचं आहे पाणी आणि बघाल तर अगदी परफेक्ट असं हे सरबत तयार होतं. यामध्ये कोणताही कलर वापरलेला नाही तरी परफेक्ट असा रंग देखील या सरबताला येतो. त्यामध्ये दोन चमचे भिजवलेले चिया सीड मी वापरले, त्याऐवजी तुम्ही सब्जाही वापरू शकता. तयार आहे अगदी चटपटीत आणि पौष्टिक असं हे आवळ्याचं सरबत. बनवायला अगदी सोपं आहे. एकदा बनवा आणि वर्षभर प्या. आवलेहाची बरणी आपण दोन दिवस उन्हामध्ये ठेवली होती. दोन दिवसानंतर बघाल तर त्याचा रंग बदलला आहे आणि जे मध आहे ते अगदी वरपर्यंत आलेलं आहे. अगदी परफेक्ट असं आवलेह तयार झालं. आता तुम्हाला असा प्रश्न पडला नाही का, आवलेह म्हणजे काय? आवलेह म्हणजे चाटण किंवा चटणी. आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेलं हे आवळ्याचं चाटण आहे, ज्यामुळे तुम्हाला भूक लागेल, तुमची पचनशक्ती चांगली होईल आणि तुमचे सगळे आजार दूर होतील. बहुगुणी आवळ्याचा उपयोग करून बनवलेलं आवलेह. आवलेह जास्त दिवस टिकावं म्हणून त्यामध्ये भरपूर मध घालायचं. जसं लोणचं जास्त दिवस टिकावं म्हणून वरपर्यंत तेल घालतो, त्याच पद्धतीने यामध्ये मध घालायचं आहे. आवळा जरासुद्धा कोरडा राहिला तर त्याला बुरशी लागते. रोज एक चमचा आवलेह खा आणि निरोगी राहा. डायबिटीज पेशंटसुद्धा हा पदार्थ खाऊ शकता. लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आवलेह जरूर ट्राय करा. आजच्या या दोन्हीही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.